달려가어 비슷할 거 같아 암그 사람들 이제 텐 빨리 그런 거선 나나 이럴 다

मराठा समाजाच्या ज्या मागणी संदर्भात सरकारकडे सहा महिन्यापासून आंदोलनाच्या माध्यमातून पाठपुरा सुरू ही ओबीसी कोण आरक्षण आणि सगळे सोयीची अंमलबजावणी मराठवाड्यातल्या ते हैदराबादचं सातारा सोतारा आणि गव्हर्नमेंट बॉम्बे गवर्नमेंटच महाराष्ट्रातले सगळे याबाबत सहा महिन्यापासून हा मराठा समाजाचा न्यायासाठी संघर्ष आतापर्यंतही सरकारनं त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही म्हणून पुन्हा एकदा सरकारची जी मराठा समाजावरती दुर्लक्षी आहे तहशी सत्तेचा गैरवापर करून थांबली पाहिजे म्हणून कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन आता सुरू करावं की काय जर सरकार जाणून बुजून जे निजामशाहीनं आणि इंग्रजानं केलं नव्हतं त्यापेक्षा जास्त सत्तेचा गैरवापर गोविंद मराठा वरती करण्यात आला बघतोय आम्ही किती दिवस आणण्याकरू आमची मराठा समाजाची ती मागणी उभी शिकून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजव याशिवाय आम्ही आता हटायला तयार तर या संदर्भात आपण दौरे करतायत अनेक ठिकाणी भेटत आहेत काय लोकांच्या भावना आहेत कारण यापुढेच आंदोलन दुन दुन वेगळं होत यापुढच रणनीती काय असणार आता जसं मराठ्यावरती दडपशाही निर्माण करत गेली तसे सिद्ध निर्माण करायला लागले सट्टा तर याच जनतेनं दिली पण याच जनतेच्या विरोधात ते हत्यार ज्यावेळेस ते उपसायला लागले त्यावेळेस पूर्वीपेक्षाही जास्त लोक ताकते ना ताकेत मी सहज बैठका लावलेल्या आहेत म्हणजे सोलापूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल आणि रात्री नांदेडला तर बैठक पण नव्हती बैठक पण नव्हती तरीही दोन बैठका झाले की एका बैठकीला चाळीस पंचेचाळीस हजार झाले लोक बैठकीला मीच परेशान झालो रात्री तुम्हाला बैठक दिली आणि कसं होतं म्हणजे समाज समाजाच्या लक्षात आलं सरकारनं इतकं दुपारी जे आपल्याकडे म्हणते द्या दुपारी फसवणूकी इतक्या दुपारी आणि एवढी एवढी धूळफेक करणं की सरकारच्या दृष्टिकोनातून चांगलं नाही म्हणून मराठा जास्तचा ताक्याने करू आणि मी माझ्या समाजासमोर ठेवलेलं आहे करताना प्रत्येक त्यामुळे समाज पुन्हा एकदा ताकट्यानं फेटून उठला हे जर केलं असतं आजूबाजूला तर समाजाचा विश्वास राहिला नसता समाज ताकते नोटला फक्त आठ नऊ तारखेपर्यंत चौकशी जी निमली आहे त्याची चौकशी अंतिम टप्प्यात आहे कारवाई होऊ शकते त्याबद्दल ते मला चौकशी सुरू ऐकण्यामुळे ज्ञान सुरू आहे काय केलं हे नेम काय नाही काय मिळत नाही माझ्याकडं आणखी पुलिस यायना मी त्याच्यासाठीच बाहेर आलो त्यांना अडचण येऊ नये मी हॉस्पिटलला ॲडमिट येईल हॉस्पिटलला ॲडमिट आता ॲडमिट असल्यावर चौकशी करता येईल म्हणून फटाणार आलो परत अंतर्वाणी दोन दिवस थांबले अंतर्वाणीत वाट बघितली ते काय आले नाही आता इकडं आलो अंतिम टप्प्यात मंडळ झाला असं नाव आलं मग माझं त्याशिवाय तिथे नेमले त्याच दिसत आलं दिसतो शंभर टक्के मी त्या दिवशी एक शब्द बोललो आवाज तयार झाल्या कळाला मला त्यांच्या खूप खात्रीलायक माणसा सांगितलं आवाज तयार झाला आणि तुम्हाला अटक करणार आहेत आणि तुम्ही मध्ये आहेत सत्तेचे आणि मराठ्यांचे आणि भाजी जे सत्ता आहेत याच्यामध्ये आहेत तो काढल्या नाही तर दहा टक्के याच्यावर थोपवा नसता याला गुतवा मग त्या दिवशी सागर बंगल्यावर त्यासाठी चालू होतं मग त्या दिवशी कळालं होतं हे करणार त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी हॉस्पिटल आल्यावर सुद्धा म्हणलो तो आवाज तयार झाला असं कळालं ते खरं व्हायला लागलं आज गिल्डमध्ये माहिती मिळाली तुमच्या माध्यमातून कळा बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे देखील दाखल झाले दोन ठिकाणी तुमचा तालुका असलेल्या शिरोड मध्ये एक गुन्हा दाखल झाला आणि अमळनेरला एक गुन्हा दाखल झाला या अगोदर खूप मोठे मोर्चे झाले रास्ता रोको झाले त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला नाही मात्र या रास्ता रोखाला उद्युक्त केलं प्रवृत्त केलं म्हणून तुमच्यावरती गुन्हा दाखल झाले बीडमध्ये नाही त्याच्यासाठी गुन्हा नाही हे गुन्ह्याच्यासाठी आहेत की जे आम्ही न टिकणार दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिले ते हा म्हणून ते फक्त समजा ठराविक लोकांनाच माहिती टिकत नाही तुम्ही खोटं बोला मराठ्यांना आणि टिकणार नाही असं सांगा ते स्वीकारा गुलाल उदाळा दोन हजार अठराला उदाळा होता तसा आणि पुन्हा एकदा मराठी मग त्यांना सत्तेत आणणार आणि पुन्हा ते आमचे मुलगा मोडायला चालू करणार याच्यासाठी तो दबाव होता आणि लक्षात आलं आमच्या दहा टक्के आम्ही स्वीकारत नाही कारण ते टिकणारच नाही आणि त्याची त्याच्यासाठी धडपड गुन्हे दाखवत आली आमची तयारी आमच्या आणि ओबीसीतून आरक्षण घेतले सुट्टी देतो तुम्हाला काय ना मराठा आता पुढं थोडं आता लोकसभेच्या हो। निवडणूक नुद आहेत त्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच बैठका झाल्या समाजाच्या त्याच्यामध्ये उमेदवार गावागावातून उभा करण्याचं देखील ठरलं गेलं कसं पाहता याकडे नेमकं हे कशा समाजाचा निर्णय समाजाचा मालक नाही माझा मालक समाज मी मुलगा म्हणून निमित्त म्हणून पुढं होऊन फक्त काम करतोय समाजाचा निर्णय तो मालक एक मालक हे मालकाने घेतलेला शेवटी त्या लागित आता तुम्ही जर असं रस्त्यावर बोर्ड लावून देत न साध त्यामुळे गुन्हे दाखल करणार असाल तुम्ही रस्ता रोको करू द्या ना सभा बैठका घेऊ द्या ना गुन्हे दाखल करायला लागेल मग आता कायद्याने अधिकार दिलेला ते तर करून देतात ना का फॉर्म भरला म्हणून जेल टाकणार आहे सगळ्या पन्नास हजार असतात पाटील वडेटीकरांच म्हणणं आहे की अशा पद्धतीनं उमेदवार उभं करण्यापेक्षा जे माथरभर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आडवं करा असं वडेटीकरांचं म्हणणं होतं त्याकडे कसं बघतो मराठी मग देशासाठी निर्णय घेतला असं स्वतःची दीकर गेली तीन पन्नास साठ हजार मातंबर आहे सगळे बार म्हटलेली कोणी मातंबर कशा सगळे आमच्यात मग पाय देऊन पुढे गेली आज आमच्या बाजूने बोलायचं बोलत एखादा दिवशी कोणी मातंबर एखादा मातंबर बोला सगळेश्वरी अंबर बनवणे करा नागपूरच्या अधिवेशनात किंवा आताच्या मुंबईत झालेल्या अधिवेशन मातंबर ऐकून आमच्या मागा लागलेले मातंबर असतील त्यांना हाडवं करणार भौतिक मराठीने त्यासाठी निर्णय घेतला उमेदवाराची संख्या जर वाढली तर निवडणुकाच होणार नाहीत महाराष्ट्रात निवडणूक लोकसभेची नाही असा काही डाव आहे का असा प्रयत्न होईल किंवा असा प्रयत्न होणार नाही शेवटी जाऊन काही सुला निघेल सांगितलं होतं मी त्यांना मराठीवर डाव टाकू नका मराठी डाव टाकला तर तो डाव तुम्हाला शेवटी मराठी तुमच्या बाजूने आज समर्थन करतायत किंवा मीडियावर बाईट देत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे अटक देखील चालू आहे तर त्या काय तुमचे म्हणजे कमजोर करण्याचा प्रयत्न चालू आहे काय ना ना त्याच्यावर गुन्हा तुम्ही मधी नसून टाकलं माझ स्वातंत्र्य माझा अधिकार आहे हिसकून घ्यायला लागले मग हो द्या आता नाविला काय झालं बघा धुंद असते आणि ज्यावेळेस माणूस धुंदीत असतो ना त्यावेळेस त्याच्या लक्षात येत नाही आपण काय करतो ज्यावेळेस समाजानं त्या गा राजगादीवर बसवलं आणि त्यांच्याच विरुद्ध जर मस्ती करायला चालू केली तर तर बघ घ्या असं होतं त्याला धुंदव गोर गरिबांनी एखादी गोष्ट टाकली कशी विरोधात गुन्हे दाखव करायचे रास्ता रोखड केले गुन्हे दाखल बोर्ड लावले गुन्हे दाखले एखादी कमी वेळ थोडं थांबा मला या नाही जास्त विषय खोलात आत्ताच नाही बोलायचे आम्हाला आणखी पास चार पाच दिवस बघायचे कोण कोण काय करतो कल आमदार मंत्री सरकार आमचं बात आहे ना लक्ष सगळ्यांना पण दबाव किती टाकला लक्ष किती की मराठी एक इंच मी स्वतः आता बघून आलो धाराशिव मध्ये एका छोट्याच्या बैठक लावा म्हणून सांगितलं होतं लोक वाढत गेले म्हणून त्यांना सहा स्क्रीन लावा लागल्या ते पूर्ण मंगल कार्यालय भरून मोहळ मधली सुद्धा मंगल कार्यालयात बैठक होती नावे लागण सहा मंगल कार्यालयाच्या मधल्या ग्राउंड मध्ये घ्यायला लागले असले शाने तर होतेच शाने नाहीतर मराठी ने आता लोकशाही मार्गदर्शन खटात ठरवलं 40 तरी आंदोलन आहे. सरकारकडून कुठतरी दबावण्याचा प्रयत्न सगळा सुरू आहे. गुण 10 आता विषय झाला तसा किंवा बॅनर काढणार. तर याला कसं तोडगल कर तुम्ही देणार आहेत? किंवा काय रणनीती आहे आपली? असं नाही तर मिळेल 2-3 दिवस थांबून बघून आमचं म्हणणं असं आहे की ते याच्यासाठी करायले की दहा टक्के स्वीकार. सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी याला बाजूला काढा तर आपलं काहीतरी होऊ शकतं नसतात दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्या आणि याच्यात सांगितले मराठींचा आमदार घेणार म्हणून ते, ते, ते आता दोन चार जण लोक ते तुटून पडली मध्ये आता त्यांना कळत आता त्याला आण अमेरिकेवर कॅनडावर मात धाड इथून नाही तिकडून आण वळवळ करीत होता ना जाती पण बोलायचं होतं पक्षाच्या नेते पण बोलायला लागला त्याने मोठं केलं तुला गोरकरी मराठीने मोठं केलं बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं पण इकडं तोड ज्यांनी तो ह्या डोक्यावर हमेशा बोलायला टाकला त्यांचं मत काय की दहा टक्के शुकारायला लावन याला मध्ये टाक याच्यासाठी हे गुन्हे चालू आहे पण आता कोणी सहकारीच व्हायला तयार नाही तुम्ही जर असं करणारच असाल तर मग आमच्या एकाच वाटलो बरोबीसाठी मी जर म्हणलं यासाठी निघले मराठी सोडून देतो जसं पळ जर रातो असा म्हणजे दोन तीन का संकटाला सामोरं जायला लागतं मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही मोठाले तोडले कितीही गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतो आम्ही घ्यायला तयार दुसऱ्यांसाठी घेतलेत तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला आलो आम्ही आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही तर तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस पुढे काय तयार छत्तीस आमदार छत्तीस आमदार कुठे भेटले होते आणि काय चर्चा झाली होती कुठल्या पक्षाचे ते आमदार होते सगळे त्यांचेच तिघाचे तिघात कोणा मला ना गेले किती जण आहेत सांगणार आणि सांगितलं पण नाव सांगणं चांगलं नाही दादा हा विषय शेवटी काय असतं माझ्या आजूबाजूचं मी काय करतो हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असतं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी बोलते बोल तिकडे पण बोलते याचा अर्थ असा आहे मग तुम्ही जर माझे फोडू शकता मग कशाच्या आज वारा होते मला नाही माहिती मी कशा आज ते माझ्या संघ पण आहे तर तुम्ही संघ पण पण मी जर आता यांना म्हणतो तू सरक बाजूला तू तू दुसऱ्या पाठिशी होतो म्हणजे ते नाही बॉम्ब लाईल विरोधात मराठी त्यापेक्षा मला माहीत असून म्हणतो तुलाही चांगला आहे मला माहिती आहे सांगत आहे सगळं तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे कारण मला माहिती आहे मराठींच्या विरोधात हे बोलणार आहे तो कारण स्वार्थ इतका भयानक असतो स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बोलत असतो तसं माझा जो समाज होतोय तसं साहेब मी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसले होते तिथं मग तिथं अधिकारी असेल तिथं कर्मचारी असेल तिथं नेता असेल तिथं आमदार असेल तिथं मंत्री असेल तिथं कामगार सफाई कामगार असेल एखादा तिथले वकील असतील तिथे कुणीतरी असतील त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील कुणीतरी मला तिथं मानणार असणार ते तेव्हा मला सांगतो तेव्हा मग तुला मायालाय काय लागला ना मायासाठी देय का आजार लागला असं असतंय तुम्ही किती खोल घरात शिरलेला आहे आम्ही भावनेनं खोल घरात शिरलो तरी कोणाला रुपया देऊ शकलो म्हटलं त्या सगळे सगळी बैठक कुठं झाली याची माहिती सगळ्यांची नाव सार्वजनिक आता नाही कारण अनेक वेळा हे सगळं मनात ठेवता आणि मनात कुठे ठेवतोय सांगतोय त्याला सार्वजनिक माझ्याकडे आली का तिला सांगणार माग माया दोघ तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त घोरंबीच्या त्याला जोडून या छत्तीस आमचे ना सगळं काय सांगत सांगितलं मला सांगितलं बस झालं दुसरी दिवस सावध झालो मी चांगलं काम केलं पुण्याचं त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे ते भी सांगतो त्याला आज दिवस मोठा राग आहे मी सगळ्याला पाणी पाहिजेत गृहमंत्र्यांना वाटलेलं मी सगळ्यांना पाणी पाहिजेत माझ्या पुढं महाराष्ट्रात कुणीच नाही मी सगळ्यांना पाणी पाहिजे पण हा आपल्यातला सांगणारा शकुणी कोण बहुते त्यांना सगळ्यात मोठी ती चिड आहे म्हणून दुसऱ्या दिशेसाठी एखाद्या रात्री ठरलं यासाठीच विधानसभा अध्यक्षांनी सकाळी मंजुरी दिली गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकुण उभारायला म्हणल्या अंमलबजावणी करण्यात येत आहे यासाठी रात्री ठरलेलं आहे सगळं ही चिड सगळ्यात मोठी ती आहे मग जवळ पण पुण्यावर शकतो सांगणारा सगळ्यात मोठी चिड आहे साहेब तसंच असतं दिवस भरल्यावर असंच होत असतो धन्यवाद